तो आता काय कर नाही गड्या. अयो बाबड्या काय झालंय? अशी बघ ब्राउनी. शंभू ब्राउनी आली बघ इकडं. आलं किती बघ दिसले बघ एकामेकाला, नुसतं फिरते ते एकामेकाच्या माग, उड्या मारते ते. ते बघ आता काय करणार इकडं त्या बघ. काय रे झालं? अयो निघाली निघाली, आलं बघ ते. अयो अहो लोक आता आलं. नुसता धिंगाणा लावलाय घरात, नुसता धिंगाणा आहे बघा. एक मिनिट बसून दाखव की एका जागा, एक मिनिट, एकच मिनिट बाळा. पंधरा सेकंदापर्यंत उठला पाहिजे हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. बाबो किती खेळून किती नाही असा विषय असतो यांचा. हा हे बघ हे. हा बघ आता मागं पळणार आहे बघ तुझ्या. बापडे शंभोई हे मागं पळणार आहे तुझे. बघ तो बघ, डेंजर आहे ती पोरगी बाबा, ती ऐकत नाही कोणाला. चालू तुझं, चालू दे, शांत काय ठेवू नको गडे घर, चालू दे. लय डेंजर आहे ते पोरं, खेळायला ना एवढं पाहिजे, काय बोलायचं आता. त्याच्या खाली, त्याच्या खाली अलीकडं, त्याच्या खाली वाळा अलीकडून. हा कंठ सुधारक ओटी आहे ती, जी छोटी डबी आहे ती. ती त्यातच आहे, त्यातच आहे. शोध, त्यात शोध. हां, शोध शोध. हां, त्यातच आहे. हां, दिसती, इथून दिसती रे मला ते बघ. हां, कट. हां, शाबाश. खेळ इकडे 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 मार इकडे. गरज आहे का काय उचापती करायच्या? लावले देवा खाली. हाय हाय, दर दर. काय नाही करीत तो, घे शंभू. बाबड्या नाही काय करत, घे ते, घे घे घे. काय नाही करत तो, बसलाय तो. ते बाबड्यापाशी डबी पडली म्हणून आहे ना, घ्याय नाही तो. चल मी देतो इकडे, चल. हे काय दादा लागून गेला काय, एवढा लोड घेतो तो. चल जा, फे फेकले तिकडे. बघितलं का? त्याच्यामुळे ते त्याला वाटत होतं बाबड्या फटका मारतोय काय. आता काय करतोय काय माहित इकडे. ए ये हिरो, ये इकडे ये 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 बाळा ये ये. चल हो तिकडे, चल खेळायला चल. घे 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 तिकडे. बिबट्यासारखा चालतोय का नाही तू? खेळ.